मित्रा मैत्रिणीनं, मग झालं का जेवण बिवण? माझं नाही बघा जेवण झालं. जेवण करायला आज जेवण केलंच नाही बघा दिवसभर. आज मी लय टेन्शनमध्ये होते, त्यामुळे जेवणच नाही केलं बघा. तर रात्री मालक आलते बघा, दारू पिऊन आलते रात्री. दारू पिऊन आले, मला म्हणले असं तसं, तुला तसला व्हिडिओ काढायची काय गरज आहे ना, असं तसं. म्हणलं तुम्हाला काय करायचं आहे, मी व्हिडिओ काढीन नाही तर काय करीन. म्हणलं माझ्या बहिणींना भावांना माहीत झालं पाहिजे ना की आपल्या बहिणीचं कसं चाललं आहे बा कसं नाही. तर माझा प्रश्न राहिला, म्हणलं मी व्हिडिओ काढीन नाही तर नाही काढायचे, तुम्हाला काय करायचं आहे तर नाही का. तर बघा आपली आई आलेली आज, बोलिलं होतं मी तिला काल फोन करून. हे म्हणले मला जाय गाव तुझ्या घरी तुझ्या मम्मीकड. तर मी म्हणलं मम्मी ये असं असं भांडणं झाले तर बोलिलं होतं. तर मम्मी थोडं थांबली, तासभर चहा पाणी केला, गेली, समजून सांगितलं त्यांना. ते म्हणले नाही बा आता नाही करीत असं तसं. म्हणजे कधी बी असंच म्हणते तुझ्या घरी जाय, तुझ्या मम्मीकडे जाय, तुपलं काय नाही इथं असं म्हणतात. म्हणलं मला जेवण जात नाही काही नाही, मरणाचं काम आहे म्हणलं रानात, तरी म्हणतात काम करीत नाही काही नाही. तर तू तर बघतीस ना म्हणलं किती काम असतंय आम्हाला, आम्हाला रानच किती मोठं आहे, तर त्यामुळं शेतात जावं लागतंय रोजच, तुला माहीत नाही का म्हणलं, एवढंसं लेकरू ते घेऊन. ती म्हणली हा मी बी बघते ना तुपले व्हिडिओ मोबाईलमध्ये, सरपणाचा भारा ते घेऊन येतीस आणि पुन्हा वांगे ते खुरपायला जातीस तिथलं जवळची जवळ तुमच्या मळ्यात. म्हणलं हा ते एवढं करते तरी बी म्हणतात की नाही का तू काय करीत नाही सण जाय असं तसं, तुपल्या माईला बोलून घेईन. मी सांगितलं मग मी मम्मीला म्हणले असं असं म्हणते, तर ती म्हणली तुला यायचं का? म्हणलं मला नाही यायचं बाई, मला नाही यायचं म्हणलं, बोली पोरगी येईन ते मला तिकडं नाही यायचं म्हणलं, तुपल्यापाशी कौरक राहू म्हणलं मी. ती म्हणते मग तुला असं म्हणते तर चल ना मग. तर ती म्हणली, मी म्हणते नको बा मला नाही यायचं, मला बरे म्हटलं घरचं काम आणि काय होतं काम आणि काय मरत आहे का काय होतं आहे, सगळी दुनियाच काम करते म्हणलं, काम आणि काय नसते होत. तर ती म्हणली त्यांना बी समजून सांगितलं, म्हणले बघा ती येत नाही म्हणली काय नाही, तिच्याकडं काही चुकी नाही म्हणली, तुमच्याकडंच चुकी सगळी, तरी बी तुम्ही असं कम करतात आणि तसं. ते घरी लवकर आलेच नाही आणि ती निघायच्या टायमाला आले मग पार कवाची कवा तवा आले. तवा आले तर मग थोडं 5 मिनटं बोलले. तिला बी गाडी होती ST इथून, तिला काय फुकट असल्यामुळं पैसे नाही लागत काही नाही लागत. ती म्हणली आता एखादी बार येईन म्हणली, आता माझ्याकडं पैसे नाहीत काही नाहीत म्हणली, त्यामुळं मी STने जाते म्हणली लवकर. तिने म्हणलं पैसे देऊ का? ती म्हणली नका बाई, तुला नवरा खवळून उगाच तुला ताण होऊन कशाला मायामुळं. तर मी म्हणलं बरं जा मग, तुला तरी तिकडं तिला औरंगाबादला जायचं होतं लांब, म्हणलं जा लवकर उशीर होईन मग पुढं गाड्या भेटायच्या नाही काही नाही. मग काय 10-15 मिनटं त्यांचं आणि तिचं बोलणं झालं. आम्हाला बोलली मला सकाळी चालते 10 वाजता, आत्ता मगाशी गेली 3 वाजता 4 वाजता गेली. तर मी म्हणलं नाही का जा मग दमानी सांभाळून जा म्हणलं. ती म्हणली एवढं सोन्यासारखे लेकरं बायको असून असं करतात तसं करतात. काय नाही म्हणले, ग बसले मग. एक नाही दोन नाही काय नाही बोलले, गपचूप बसले. म्हणले हा नाही करीत असं तसं, जा आता तुम्ही. तर ते म्हणले आता मला फोन आला नाही पाहिजे. ते म्हणले नाही येत आता. आणि पुन्हा मग मम्मी गेल्या म्हणते तो कशाला बोलली तुपल्या मम्मीला, हा भांडणं झालीत म्हणून कशाला सांगायचं, असं सांगते होय तुपल्या मम्मीला. म्हणलं तुम्ही तर म्हणतात मला जाय हे कर. ते म्हणतात मग जाय. म्हणलं मग तुला एकटीला जाता येत नाही का? म्हणलं मी एकटी कसं काय जाऊ, मला सुधरत आहे का एकटीला जायला? इथे ST तर ते लेकरं पोरगी ते मारण्याची गर्दी असती आणि मी एकटी जाऊ का म्हणलं. मग आपल्या भावाला बोलून घेते म्हणलं. म्हणजे कुणालाच बोलून घ्यायचं नाही, तुला मी STत बसून देतो, इथं बसलं का लगेच तिथं उतरायचं, तिथं उतरायचं. माझ्याकडे पैसे नाही काही नाही, STत काय मला बी फुकट आहे काय, म्हाताऱ्या माणसाला फुकट आहे, मग मला बी फुकट आहे काय? एवढं फुकट असतं तर मग सगळे दुनियाच फिरली असती कुठं बी. कशाला उगी एसट्या तरी चालू हे केल्या असत्या, मग कशाला तरी लोकांनी तिकीटं फाडले असते, केलं असते काला. तर मित्रांनो, तर बघा मी सकाळपासून जेवले नाही. आधीच तर मी चहा प्यायलेले सकाळी आणि आता चहा पिले थोडा, तर लई असं डोकं दुखायला लागलं आहे, असं चक्कर यायला लागली. चक्कर आली दुपारी, चक्कर आल्यावर झाली. ऊन कसलं पडत आहे, उन्हा तानात म्या पोटात कसलं तरी झालं, काही खाल्लं नाही पिल्लं नाही, काल बी खाल्लं नाही ना आज बी खाल्लं नाही, तर असं मला दुखणं आल्यावर झालं. बघा शिना आला आपल्या होटाला, मरणाचं दुखायला लागलं. काय सांगा तुम्हाला, टेन्शन घेऊ घेऊ असलं अवघड आहे ना खरंच ना. असं वाटतं की नाही का कुठंतरी लांब जावात. तर मित्रांनो काय नाही, मला एवढंच सांगायचं आहे नाही का काय नाही. कालचे भांडणं होते, काल ते झालं मिटलं, पण नाही का रात्री सकाळी एकदा पुन्हा फोन आला होता बरं का, सगळं हे करून ब्लॅकलिस्टमध्ये नंबर टाकून दिला तिने. लगेच यांनी परत फोन केला बा तिला, तिने लगेच काढला ब्लॅकलिस्टमधून. काय झालं, मी खाली आलते आणि ते वरती झोपलेले होते. मी गेले हळूहळू, मी सकाळ सकाळ म्हणलं त्यांना सकाळ सकाळ डबा द्यावा लागतोय ना, तर मी लवकर उठले, म्हणलं स्वयंपाक करावा. माझा स्वयंपाक बिपाक झाला, तर म्हणलं आता त्यांना उठायला जाते मी वर. दम्मा दम्मानी गेले मी बघा वर, तर मस्त चॅटिंग चालू होती. म्हणे हे म्हणत होतं ब्लॅक लिस्टमध्ये नंबर कम टाकला आणि ते म्हणे तुपली बायको भांडतीन असं आणि तसं म्हणा लागली बरं का. मी लगेच गेले आणि लगेच मोबाईल हिसकून घेतला. म्हणलं काय आहे दाखवा बघू द्या. पण तिच्या नावाखाली दुसरंच नाव होतं बघा. की मला वाटलं पाहिजे ना नाव हे पोराचाच नंबर आहे, पण मी एवढी येडी होय, मी दर्शिक हुशार असेल ना. तर मी बघितलं, म्हणलं हे नाव तर कुणाचं आहे, हे तर नाव पोराचं दिसतंय. तर पोराच्या आणि पोरीच्या नावात बदलच असतो, किती बदल असतोय. तर म्हणे ते पोरगं आहे आणि म्हणलं पोरीचं नाव आहे, म्हणे ते पोराचं नाव आहे, पोराचं नाव ठेवलेलं आहे तसं. म्हणलं असं आहे वय, मला ना काही येड्यात काढू म्हणलं तुम्ही. लगेच म्हणते तुला काय करायचं आहे तू जा खाली, मी बोलत नाही तर काय बी करीन. म्हणलं आता कालच आपल्या मम्मीने समजून सांगितलं आहे ना, का तुमच्या डोक्यात बसलं नाही म्हणलं. तर ते म्हणते तर तुपली माय काय एखाद्या आमदार फिमदार आहे काय? मग ऐका ना, मग आपल्या आईबापाचं ऐका ना, म्हणजे तुपल्या माईचं ऐकन का? म्हणलं करा तुम्हाला काय करायचं तर, मला काय नाही करायचं म्हणलं, मला बोलू बी नका आणि काहीच नका म्हणलं, तुम्ही तुमचंच बघायचं म्हणलं काय तर, मला एक शब्द सगळं बोलायचा नाही म्हणलं, तुम्ही तुमचंच जे मनाला वाटेल ते करायचं. काय मला सांगायचं नुसतं असं तसं. स्वयंपाकाचं मला सांगायचं, डबा जेव्हा खायचं आहे ना तुम्हाला तेव्हा सांगायचं, तेव्हा करीत जाईन मी बी. उगाच करायला रिकामी नाही, उगाच शिळप पडत आहे ते काय माल देतो काय कुणी आणून आपल्याला? आपल्यालाच करावं लागतं शेतात, रब रब करावं लागते, आणावं लागतं घरी. तुम्हाला काय, तुम्ही आणत नाहीत काही नाही. तर आपले ते रानात जाते तर आणि सासू सासरे आम्ही आमचं करतोच रानातल्या रानात. त्यांना काय नुसतं टुकारवाणी हिंडायचं, पैसे त्यांची तेच खर्ची देतात, आम्हाला देत नाहीत काय नाहीत पैसे. आम्ही आमचं रानात करतो, मी सासूबाई सासरा आम्ही आमचं काही गहू लावतो तर सरकी लावतो तो, ज्वारी लावतो तो, आम्ही आमचंच बाया लावीत नाहीत काय नाही, आम्ही आमचंच घरी काढीत होतो. तर यांना काय नेट आहे तवा बोलत आहे तेवढे. मी म्हणलं तुम्हाला जेव्हा स्वयंपाक करायचा आहे तेव्हा मला सांगा जा, मला हे जेवण करायचं आहे, तुमच्या पुढच्या दोन चपात्या करून द्या जाईल मी. खरं आहे का नाही? इथं काय <coughs> मरणाचं ऊन पडत आहे एक तर. इथं आता गहू काढलाय, गहू अजून उपरण्यात झालं नाही अजून. ज्वारी काढायची अजून, ज्वारी आली काढायला, पण काय दुखत आहे म्हणून काय जावं वाटा नाही. इकडं लांब आहे ना, इथं जवळच्या शेतात नाही बघा, तिकडं लांब आहे, लांबच्या शेतात आहे, तर तिकडं जायचं आहे. तर काय म्हणलं जावा जावा, पण लय ऊन पडतंय म्हणलं, उन्हाच्या आधी लवकर काढून यावं. लवकर 7 वाजता गेले की 12 वाजता तर घरी येतं आहे. तर म्हणलं आता उद्याच्याला, उद्या परवा जाईन आता म्हणलं. आज आई येणार होती, आई आली मग गेली, भेटली, बोलली, तेवढंच बास समाधान झालं. यांना समजून सांगितलं, <coughs> यांनी ऐकलं तर हाय, नाही तर जाऊ द्या. काय मग सांगून सांगून कवर सांगणार. <coughs> बघा लई खोकला लागलाय मला, गोळ्या खाते, औषधं पेते, तरी फरक पडा नाही. तरी बी उद्या मला कामाला जायचं आहे मित्रांनो. काय नाही, मला एवढंच सांगायचं होते की नाही का. बाय.